खरं तर कुठचंही विकास काम येणं, रेल्वे एक्सपांड होणं ही खूप आनंदाची गोष्ट आहे, परंतु ज्या जागेवरती हे उभं राहतंय त्या जागा मालकांचं काय, त्या शेतकऱ्यांचं काय, हा मेन मुद्दा, हा मूळ विषयाला मला कुठेतरी बगल दिली जाते. त्यामुळे महाराष्ट्र सेना प्रोजेक्टचं स्वागत करतेच, परंतु होत असणाऱ्या विकास कामांमध्ये, होत असणाऱ्या न्यू डेव्हलपमेंटमध्ये स्थानिक भूमिपुत्रांचं काय, हा प्रश्न अनुत्तरित राहतोय. त्यामुळे माझं रेल्वे प्रशासन असेल, राज्य शासन असेल की आज जमिनी जात आहेत, परंतु शेतकऱ्याची जमीन तुम्ही अल्पशा एक छोटासा मोबदला दिलेला आहे आणि तो शेतकरी भूमिहीन होणार आहे. या परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी मिळालीच पाहिजे ही मनसेची आग्रही मागणी आहे. त्यानंतर इथे होत असणाऱ्या कामांमध्ये जर बाहेरून राज्यातून येणारे ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, बाहेरच्या गाड्या चालणार असतील, बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर येऊन इथे मुळावरती येत असतील तर महाराष्ट्र सेना ते खपवून घेणार नाही. कुठच्याही परिस्थितीत थोडं देखील काम चालू देणार नाही. मुळात पहिला प्रश्न नोकर भरती आणि स्थानिकांना येथील प्राधान्य, या गोष्टीवरती महाराष्ट्र सेना ठाम आहे. आणि याच्यामध्ये जर कोणी आलं तर त्याला संपूर्ण स्थानिकांना घेऊन जनआंदोलन उभं केलं जाईल आणि मग रेल्वे प्रशासन असू दे किंवा राज्य शासन असू दे, त्यांनी प्रकल्प उभारून दाखवावाच. आपण पाहिलं असेल की इतका मोठा भराव इथे लागणार आहे आणि आपण नजीकच्या कर्जतच्या जवळ असलेली अगदी हिरवळ डोंगर आपण पाहिलं असेल की पोखरायला घेतलेला आहे. एकीकडे टोरांचा प्रकल्प येतोय, सहाशे एकर वनक्षेत्र या कर्जतमधनं जाणार आहे, दुसरीकडे या रेल्वेसाठी हे डोंगर फोडतायत. त्यामुळे हरित क जे कर्जतचं सौंदर्य आहे, ग्रीनरी आहे, याला या विकास कामांच्या माध्यमातून कुठेतरी तडा जातोय. याचा देखील महाराष्ट्र सेना पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. मला वाटतं पर्यावरण खातं, तहसीलदार, प्रशासन हे नक्की करतायत काय, हा मूळ प्रश्न आहे की छोट्याशा चिरीमिरीसाठी या कर्जतचं नैसर्गिक सौंदर्य घालवलं जात आहे. अनेक फार्म हाऊस आहेत, अनेक पर्यटक येत आहेत, ते कशासाठी येतात? तर या हरित सौंदर्य पाहण्याकरता येतात. इथे शुद्ध हवा मिळते, वातावरण चांगलं आहे, हे अनुभवण्यासाठी लोक येतात. त्यांच्या पर्यटनाच्या जीवावरती अख्ख्या तालुक्याचं इथे पालनपोषण चालू आहे. आणि तेच डोंगर, तीच झाडं ही जर तोडत असतील आणि असे भराव टाकून कुठेही मला वाटतं रॉयल्टीचा पण खूप मोठा हेराफेरी आहे. तर हे सगळं चाललेलं काम हे अतिशय लांछनास्पद आहे. प्रशासन, शासन याच्याकडे दुर्लक्ष करते. यावरती महाराष्ट्र सेना लवकरच ज जनआंदोलन घेईल.